तर नमस्कार मित्रांनो, डॉक्टरांनी जी एक गोष्ट सांगितली होती ती आम्ही तुमच्यापासून लपवलेली आहे. आणि म्हणजे ती गोष्ट आम्ही म्हणजे तुम्हाला सांगितलेलीच नाही. मी म्हणजे मी म्हणलं व्हिडिओमध्ये शेअर नका करायची म्हणून मी नव्हती सांगितली, पण आज मी तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे. डॉक्टर काय म्हणले काय नाही. आम्ही जेव्हा म्हणजे दवाखान्यामध्ये गेलो, म्हणजे म्हणलेले आहेत, म्हणजे गोष्ट म्हणले की डॉक्टर असं बाळाला असं होईल तसं होईल म्हणलेले आहेत, पण आम्ही ती गोष्ट काय तुमच्यापासून तुम्हाला आम्ही लपवली गोष्ट, आम्ही तुम्हाला म्हणजे ती गोष्ट सांगितलेली नाही. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये मी इथून मागं सगळे व्हिडिओ काढले, सगळं तुम्हाला सांगितलं डॉक्टरचं दवाखान्याचं, पण ही गोष्ट काय तुम्हाला मी सांगितली नाही. म्हणजे ती की ती काय म्हणले बाळाला हे मी तुम्हाला सांगितलं शॉर्टकट, म्हणजे थोडं सांगितलं होतं, पण म्हणजे खरं काय खरं डॉक्टर म्हणजे काय म्हणले होते बाळाला आणि काय नाही ती मी खरंच तुमच्यापासून लपवलं आणि ती मी आज तुम्हाला मी सांगणार आहे. जेव्हा आम्ही मोठ्या दवाखान्यामध्ये गेलो होतो, बारक्या दवाखान्यामध्ये जी बाळाला प्रॉब्लेम सांगितला होता आणि पुन्हा आम्ही डायरेक्ट मोठ्या दवाखान्यामध्ये जेव्हा गेलो होतो तेव्हा बाळाला डॉक्टर म्हणले की बाळाला तर प्रॉब्लेम आहे, छातीमध्ये म्हणजे हृदयामध्ये प्रॉब्लेम आहे बाळाला, आणि बाळाला प्रॉब्लेम असल्यामुळं बाळ म्हणजे बाळाला काही पण होऊ शकते असं बोललेले आहेत. म्हणजे बाळाचं म्हणजे पुढे चालून बाळाला काही पण होऊ शकते, अगर बाळ अपंग होऊ शकते, अगर बाळ चांगलं पण होऊ शकते असं म्हणले. मग ते आता तुमच्या तुमच्या ह्याच्यावर म्हणले, म्हणजे देवावर विश्वास ठेवा म्हणले, जर चांगलं झालं ठेवायचं असलं तर ठेवा म्हणले. म्हणजे पण आम्हाला हिकाले डॉक्टरने तर खाली करायला सांगितले होतं, पण आमच्या घरचे काय म्हणले खाली करायचं नाही काय नाही, त्याच्यामुळं आम्ही ते कॅन्सल केलं. आणि साक्षी मम्मी पप्पा पण म्हणले खाली करायचे नाही, पहिल्याच वेळेस आहे म्हणले बाळ, आणि पहिल्या वेळेस असल्यामुळं साक्षी पण बारकी आहे म्हणले, त्याच्यामुळं खाली काय करायचं नाही म्हणले. त्याच्यामुळं आम्ही ती गोष्ट तुमच्यापासून लपवली होती. आणि आम्ही जेव्हा दवाखान्यामध्ये गेलो तेव्हा म्हणजे आमची मावशी पण म्हणत होती खाली करा बाळ खाली करा, पण आमची आई पण म्हणली नक जी होईल ती होईल, खाली बाळ करायचं नाही आम्हाला. आणि माझ्या पण मनामध्ये होतं की बाळ खाली करायचं नाही. तिथले जे बारके दवाखान्यामधले जे डॉक्टर होते मॅडम, त्यांनी बिंदास सांगितलं होतं की बाळ खाली करून घ्या. आणि बाळ खाली केल्यावर म्हणले आई ही म्हणली साक्षी लय लहान आहे आणि साक्षीला म्हणजे सहन होणार नाही असं तसं, म्हणजे साक्षी बोलली. आई साक्षीला मला समजून सांगितलं की बाळ खाली करणं म्हणजे सोपं नाही असं तसं. मला आजी पण म्हणली, साक्षीची आजी. आम्ही सगळं म्हणजे मी सगळं ही करून बघितलं, सगळ्याचे विचार केले, म्हणजे विचार त्यांचा घेतला मी, काय म्हणतेत काय नाही, त्याच्यामुळं मी बघितलं. पण ती म्हणले बाळ खाली करायचं नाही. आणि डॉक्टर असं म्हणले आहेत की बाळाला म्हणजे बाळ अपंग पण होऊ शकतो आणि काही पण होऊ शकतोय बाळाला. त्याच्यामुळं म्हणजे माझ्या पण मनामध्ये दडदड आहे, पण जी होईल ते होईल, पण बाळ काय खाली करायचं नाही. मी म्हणजे डॉक्टरला पण स्पष्ट सांगितलं आहे, इथले डॉक्टर म्हणले होते बाळ खाली करा आणि स्टेटमेंटला आमच्याकडे या, मॅडम म्हणल्या होत्या. पण आम्ही काय मी हो म्हणलो आणि म्हणजे इकडं जेव्हा मोठ्या दवाखान्यात म्हणलं इथं बारक्या दवाखान्यामध्ये प्रॉब्लेम सॉल्व नसेल झाला, अगर त्यांनी समजलं नसेल, म्हणून मी डायरेक्ट तिकडं मोठ्या दवाखान्यामध्ये गेलो साक्षीला घेऊन. म्हणलं इथं जर चुकीचं त्यांनी सांगितलं असलं, अगर त्यांनी सोनोग्राफीमध्ये जर चुकीचं दिसण्यात आलं असेल बाळाला असं झालं तसं झालं, म्हणून मी म्हणलं तुमच्या पण कमेंट भरपूर साऱ्या येत होत्या की मोठ्या दवाखान्यामध्ये जावा अजून एखाद्या आणि बाळाचं ट्रीटमेंट घ्या चांगली, मग तुम्हाला समजेल की बाळ चांगला आहे का नाही, चांगल्या एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जावा म्हणले. मग त्याच्यामुळे मी कमेंट सगळ्या वाचल्या, मग भरपूर कमेंट आलत्या की मोठ्या दवाखान्यामध्ये जावा, मोठ्या साहेबा म्हणजे डॉक्टरांना दाखवा, मोठ्या हॉस्पिटलमध्ये चांगल्या बाळाच्या स्पेशलिस्ट डॉक्टरांना दाखवा, अशा तशा भरपूर कमेंट आल्या होत्या. म्हणून मी पण म्हणलं मी पण निर्णय घेतला की मोठ्या दवाखान्यामध्ये जावं लागते. त्याच्यामुळं मी ही तुमच्यापासून गोष्ट लपवली होती आणि ती गोष्ट मी आज तुम्हाला सांगू वाटत नव्हती, पण सांगितली, जी माझ्या मनात होतं ती सांगितली. म्हणजे तिथून मागं तर तुम्हाला सगळं सांगितलं, पण मी बाळाची गोष्ट सांगितलेली नाही. आणि अजून पण म्हणजे मला कसं होतंय ती माझ्या माझ्या म्हणजे मनाला आम्हाला आईला मला आई म्हणती जे होईल ते होईल असं मी पहिले पण ठरवलं होतं ना, आता पण ठरवणार आहे. बाळाला म्हणजे बाळाला जर काय झालं तर चांगलं व्हावं म्हणून डॉक्टर पण म्हणले चांगलं पण होईल, पण प्रॉब्लेम तर म्हणजे हृदयामध्ये प्रॉब्लेम तर 100% आहे. त्याच्यामुळं आम्ही पण घाबरलेलो आहोत साक्षीला, म्हणून साक्षी पण सारखं रडती. साक्षीच्या दुखण्याचं कारण हीच आहे, म्हणजे साक्षी सारखं जी रडती ती सगळे कमेंट करायला लागले की साक्षी नाटकं करते, असं करते तसं करते. नाटकं काय करत नाही साक्षी, साक्षी नाटकं करणार नाही काय नाही मला माहिती आहे. आणि ती जी दररोज दवाखान्यामध्ये जे दुखतंय ही फक्त म्हणजे बाहेरच्याला कोणाला माहीत नसते, आपल्या घरच्यालाच माहीत असते काय होतंय काय नाही. त्या दिवशी पण साक्षीचं मनाचं दुखत होतं, मग ती साक्षी फक्त टेन्शन घेते आणि टेन्शनमुळं फक्त ही दुखतंय. हिला म्हणजे मी सांगतोय समजून, पण ही डॉक्टर साहेबांनी त्यांनी आम्हाला सांगितलेलं ही गोष्ट आम्ही तुमच्यापासून लपवली होती. आणि म्हणजे कसं आता साक्षीचं ती त्या दिवशी पण कशाने दुखायचं, घाबरून दुखत होते असं म्हणजे टेन्शन घ्यायला लागली ती काय होईल बाळाला असं डॉक्टर बिन म्हणजे स्पष्ट म्हणलेले आहेत. आम्हाला आईला मला आणि डॉक्टर आईला मला आणि साक्षीला बोलून घेतलं एक साईडला डॉक्टरांनी. डॉक्टर म्हणले बाळाच्या छातीमध्ये प्रॉब्लेम आहे, असं म्हणजे म्हणजे मी अजून तुम्हाला स्पष्ट नाही म्हणले, 100% म्हणजे प्रॉब्लेम आहे बाळाच्या छातीमध्ये. आणि म्हणले बाळ असं ही झाल्यास म्हणजे जन्मल्यास बाळ पण कसं होईल काय नाही ह्याचं पण गॅरंटी सांगत नाही म्हणले. असे दिसतंय तर म्हणजे सोनोग्राफीमध्ये बाळ तर क्लिअर दिसतंय, फक्त ही गोष्ट आम्ही तुमच्यापासून लपवली होती. म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला म्हणजे मला वाटत नव्हतं की असं सांगावं म्हणून, अजून सुद्धा वाटत नव्हतं, पण मी म्हणलं सांगून द्यावं जे आपण इथून मागं सांगितलं डॉक्टरांनी जे जे सांगितलं. फक्त ही एकच गोष्ट लपवली की डॉक्टर म्हणले होते की बाळ अपंग सुद्धा होऊ शकेल आणि बाळाचं म्हणजे प्रॉब्लेम पुढे चालून हृदयाचा प्रॉब्लेम निघू शकतो आणि एखाद्या वेळेस म्हणजे चांगलं पण बाळ होऊ शकतो. त्याच्यामुळं साक्षी सारखं सारखं रडण्याचं कारण ती आहे. आणि सगळे कमेंट करून म्हणायला लागले की साक्षी नाटक करते, असं करायली तसं करायली. साक्षी काही नाटक करीत नाही. तिला म्हणजे अजून सांगतोय मी सारखं, आई पण सांगते टेन्शन घ्यायचं नाही, कसलं टेन्शन घ्यायचं नाही. बाळ खाली करायला पण केलं असतं, पण मोठ्या दवाखान्यात डॉक्टर म्हणले बाळ खाली बी कराय काही नाही, पण डॉक्टर म्हणले इकडले डॉक्टर तर म्हणले होते बिंदास खाली करा, पण बाळ म्हणले इकडले डॉक्टर म्हणले बाळ मोठं झालेलं आहे, म्हणजे 6 महिन्याचं मोठं तवा महागारी आम्ही तपासलं होतं तेव्हा म्हणले बाळ मोठं झालेलं आहे आणि हे खाली करायचं म्हणल्यास म्हणजे तकलीफ होईल आणि साक्षी म्हणजे अजून ही आहे ना नवीन असल्यामुळं तकलीफ होईल, त्याच्यामुळं आम्ही काय हे निर्णय कॅन्सल केला, म्हणजे डायरेक्ट कॅन्सल करून टाकला. ते पण डॉक्टरांनी आम्ही आधी व्यवस्थित विचारलं, म्हणलं साहेब म्हणजे खाली केलं तर चांगलं राहील का नाही, ते म्हणले खाली कराय पण म्हणजे बारकं असलं बाळ तवा खाली जर केलं तर काय प्रॉब्लेम येणार नाही. आणि डॉक्टर असं स्पष्ट पण म्हणलेले आहेत की साक्षीला तकलीफ बी होईल आणि साक्षीच्या जीवाला धोका पण होईल. अजून साक्षी म्हणजे पहिल्या वेळेस म्हणजे असं हे आहे की म्हणजे साक्षी म्हणजे अंगानं पण बारकी असल्यामुळे त्याच्यामुळे डॉक्टर म्हणले साक्षीच्या जीवाला पण धोका होईल, त्याच्यामुळं मी म्हणलं मग खाली करण्यात काही अर्थ नाही. म्हणजे साक्षीला जर काय झालं पुढे चालून तर पुन्हा आम्ही काय करायचं, त्याच्यामुळं मग मी म्हणजे सगळा निर्णय विचार करून घेतलेला आहे. आणि म्हणजे लोक मला भरपूर कमेंट करायला की असं तसं, मी कमेंट पण वाचतो, सगळ्या वाचतो, पण ते तसं बोलल्यास मला पण रिप्लाय द्याय ना काय नाही. मग हिच्या जर जीवाला धोका असेल तर बाळाला खाली करून काही उपयोग नाही. मग हिच्या जर जीवाला धोका नसता काही तर मग मी बाळ पण खाली केलं असतं आणि सगळं व्यवस्थित झालं असतं. पण हिच्या जर जीवाला धोका म्हणल्यास मग पुन्हा कसं होईल, म्हणजे एकतर बाळ तर बाळ आहे, पण पुन्हा नंतर पुन्हा काय बाळाला पण आणि हिला पण काय झालं तर पुन्हा काय करायचं. त्याच्यामुळं मी स्पष्ट म्हणजे हे करून टाकलं की हिच्यामुळं फक्त साक्षीमुळं हिनं पण ऐकलं, बरोबर आहे ना, हिनं डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं हिनं पण ऐकलं, आईनं पण ऐकलं, मी पण ऐकलं, तिघाली तिघाली आम्हाला स्पष्ट सांगितलं. म्हणले आम्ही म्हणलं साहेब म्हणजे तिकडं आमच्या गावाकडे म्हणलं दवाखान्यामध्ये गेलो होतो, सोनोग्राफी केली 2-3 वेळेस. ते म्हणले छातीमध्ये प्रॉब्लेम आहे, बाळ खाली करून टाका, इथले डॉक्टर म्हणले होते बारक्या दवाखान्यातले. पण जेव्हा तुम्ही तुमच्या कमेंट वाचून जेव्हा आम्ही मोठ्या दवाखान्यामध्ये गेलो तेव्हा आम्ही त्यांनी स्पष्ट विचारलं की ती म्हणले साक्षीच्या जीवाला धोकासुद्धा होऊ शकतो, त्याच्यामुळं धोका जर होत असला साक्षीच्या जीवाला तर मग बाळ खाली करण्यात काही उपयोग नाही. ती म्हणले उगाच कशाला बाळ खाली करता, म्हणजे जी होईल म्हणजे झालं पुढे चालून. तर साहेबांचंच मी पण ऐकले आणि म्हणले ती जर म्हणले झालं चांगलं तर आपल्यानं झालं, म्हणले एखाद्या वेळेस बाळ पण अपंग होऊ शकतो, अगर असं हे होऊ शकते. आणि तसं झाल्यास मग पुन्हा आम्ही म्हणलं आता साहेब जातो आम्ही, गोळ्या व्यवस्थित दिल्या, ॲडमिट केलं होतं साक्षीला, मग व्यवस्थित झालं. मावशी पण म्हणत होती असं तसं, पण आम्ही म्हणलं नको मावशी काय नाही खाली करायचं नाही का काय नाही का. मावशी माझ्या मागं लागली होती खाली करू, पण मी म्हणलं न खाली कराय काय नाही म्हणलं मी, म्हणजे प्रॉब्लेम काहीच नव्हता खाली करण्यासाठी, मी म्हणजे लगेच केलं असतं खाली, म्हणजे तसं प्रॉब्लेम बाळाचा होता, मला पण मान्य आहे, खाली एका मिनिटात मी करून टाकलं असतं, पण ती हिच्या धोका जीवाला म्हणल्यास त्याच्यामुळं मी फक्त कॅन्सल केली ती. हिच्या ही आता एकतर कसं म्हणजे तुम्हाला नाही माहिती, आता हिच्या जीवाला धोका म्हणल्यास कशाला खाली करायचे आपण बाळ, त्याच्यामुळे मी म्हणलं डायरेक्ट कॅन्सल करू आई. मी लगेच दुसऱ्या दिवशी आलो आणि तुम्हाला सांगितलं ही गोष्ट फक्त तुमच्यापासून लपवली होती, आम्हाला माफ करा. आम्ही काय म्हणजे मी काही गोष्ट लपवणार नव्हतो, पण तेवढं सांगायचं नाही का म्हणलं बाळाचं असं तसं म्हणजे अपंग होणार आहे असं आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ नका टाकायचा असं मलाच वाईट वाटत होतं. पण मी आता म्हणलं सांगून द्यावं, उगाच जे आहे ती खरं आहे, पण त्याच्यामुळे जे होईल ते होईल, आपल्या नशिबान जे होईल ते होईल. डॉक्टरांना मी विचारलं आहे, काही अडचण नाही.